औद्योगिक सुरक्षा राखण्यास जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत कमतरता आहे, याला जबाबदार स्टील कंपनी मालक आणि प्रशासन आहे. गजके स्टील कंपनीत घडलेल्या अपघातानंतर कंपनी मालकावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, अशी शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी स्टील कंपनी पाहणीनंतर माध्यमांद्वारे प्रतिक्रिया दिली आहे. औद्योगिक सुरक्षा राखण्यास जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत कमतरता आहे, याला जबाबदार स्टील कंपनी मालक आणि प्रशासन आहे. गजके स्टील कंपनीत घडलेल्या अपघातानंतर कंपनी मालकावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, अशी शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी स्टील कंपनी पाहणीनंतर माध्यमांद्वारे प्रतिक्रिया दिली आहे.
काही रुग्णांशी बोललो मी, ते असे धक्क्यामध्ये दिसत आहेत मला ओव्हरऑल आणि सिव्हिअर आहे. म्हणजे एक स्पष्ट होतं आहे की औद्योगिक सुरक्षा राखण्यात या ठिकाणी कमतरता आणि अपयशसुद्धा आहे. त्याला जबाबदार प्रशासन पण आहे, मूळ कंपनीचे जे ओनर्स आहे हे सुद्धा दोन्ही घटक याच्यामध्ये जबाबदार आहे आणि सातत्याने या घटना घडतात. आता डोंबिवलीला मागे लागोपाठ अपघात घडले. आता जालन्यात मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे, स्टील इंडस्ट्री आहे, परंतु जालना अख्ख्या Maharashtra ला काय देशाला स्टील पुरवत असेल, परंतु जसं पाहिजे तशी सुरक्षितता कामगाराची पण नाही आहे. मला वाटतं त्याच्यासाठी सरकारला खबरदारी घ्यायला भाग पाडावं लागेल.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा.
बिलकुल बिलकुल, मुख्यमंत्री असेल, या खात्याचे मंत्री, उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असेल, यांच्याशी निश्चित मी आज चर्चा करेल. रितसर इथल्या फॅक्ट याचं रितसर पत्र पाठवेल आणि त्याच्यावर कारवाई करायला निश्चित सरकारला मी भाग पाडेल. मला असं वाटतं निलंबित करून प्रश्न सुटत नसतात, कारण ही सुरक्षा वाढवली पाहिजे. सगळ्याच ठिकाणी प्रशासन काम करेल, सरकार काम करेल अशातला भाग नसतो. त्या सगळ्या ठिकाणी काय एकेका कंपनीला सरकार एक एक माणूस नाही ठेवत. याच्यासाठी स्वतः त्या कंपनीनं पुढाकार घेण्याची आवश्यकता असते आणि मला वाटतं ती घेतलेली नाही अशा प्रकारचं स्पष्ट इथं दिसतंय.
सर, तुम्ही स्टील कंपनीत गेला होता, काय निदर्शनास आलं? काही?
निदर्शनास हे आलेलंच आहे की तिथं काही ठिकाणी मेंटेनन्स चालू होता, काही ठिकाणी काम चालू. माझ्या माहितीप्रमाणे मेंटेनन्स चालू असताना बाकीचं काम नसलं पाहिजे, कारण एकाच कॅम्पसमध्ये एकाच एरियामध्ये ते आहे. कामगारांना ज्या पद्धतीनं औद्योगिक सुरक्षिततेचे जे प्रोटोकॉल्स आहेत त्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारे नाही दिसत, हे मी कामगारांशी पण बोललेलो आहे. याच्यात काही कॉन्ट्रॅक्टर्स आहे जे कामगारांना इथं आणलेले आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर हे सुद्धा स्वतःचं एक सुपरविजन इथं करण्याची आवश्यकता आहे, ते सुद्धा केलेलं दिसत नाही. आणि तो सुपरविजन करतो का नाही करतो याच्यावर लक्ष ठेवणं कंपनीचं लक्ष, कंपनीची जबाबदारी, ती सुद्धा केलेली दिसत नाही.